ट्राफिक जाममधून जा उडत. फ्लाइंग कारची यशस्वी चाचणी. फ्लाइंग कार भारतात कधी येणार? ट्राफिक जाम झाल्यानंतर कित्येकदा हवेतून उडत जाता आलं तर असं मनात येतच. मात्र आता कारनं हवेतून उडत जाण्याचं स्वप्न साकार होणार आहे, कारण बुलेट ट्रेनच्या वेगानं हवेत उडणाऱ्या जॉबी एअर टॅक्सीनं यशस्वी उड्डाण घेतलंय. हा व्हिडिओ नीट पहा. हवेत उडणारी वस्तू ड्रोन किंवा ऑटोमॅटिक खेळणं नाही, तर ही आहे बुलेट ट्रेनच्या वेगानं हवेतून उडणारी फ्लाइंग कार. त्यामुळेच आता ना होणार रस्त्यावर अपघात, ना जीव गमावण्याची भीती, कारण ही कार विमानात न बसताही हवेत उडण्याचा आनंद देऊ शकते. मात्र या कारची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर देखील एक नजर टाकूया. चीनच्या झेपिंग एरोहत या कंपनीनं बनवलेली फ्लाइंग कार हवेत तीन हजार फूट उंचीवरून पाचशे साठ किलो वजनासह उड्डाण करणार. हवेमध्ये दोनशे सतरा किलोमीटर. Report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.